श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या काळात काही नीच लोकांबरोबर त्यांच्यासारखे वागण्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. दुसऱ्याने डोक्यावरील वस्त्र सोडले म्हणून आपण कमरेवरील वस्त्र सोडायचे नसते. फक्त युक्ती चातुर्याने त्याला दूर ठेवणेही पुरेसे असते. पण त्यासाठी आपण वाईट कशाला वागायला पाहिजे? राजकारण तीन पातळीवर करता येते. पहिले म्हणजे आक्रमक राजकारण, म्हणजेच दुसऱ्याला संपवून टाकणारे राजकारण. दुसरं म्हणजे स्वतःच्या संरक्षणासाठी केले गेलेले राजकारण आणि तिसरं म्हणजे स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी केले गेलेले राजकारण. तर मित्रांनो, यातील पहिल्या प्रकारच्या राजकारणाच्या वाटेला सामान्यतः आम माणसे जात नाहीत. बहुसंख्य तर तिसऱ्या प्रकारच्या राजकारणातच सुखी असतात. यातील दुसऱ्या प्रकारचे जे राजकारण आहे ते माणसाला करता आले पाहिजे. थोडक्यात, if you okay I am okay. इथे आपण वाईट वागावे असे अजिबात नाही. व्यावहारिक जगात जगताना राम नव्हे तर कृष्णाचा आदर्श धरावा, मोहनदास गांधी नव्हे तर चाणक्यांचा आदर्श धरावा. या बाबतीत मीराबाई किंवा तुकाराम महाराज नव्हे तर रामदास स्वामींचा आदर्श घ्यावा. दोन घ्यावेत आणि दोन द्यावेत. जगातील नीच माणसे कधीच संपणार नाहीत, पण निदान ती आपल्यापासून दोन हात दूर तरी राहतील. आपण मनस्ताप करून घेऊ नये आणि त्यांना सुधरवण्याचा प्रयत्नात आपला बहुमूल्य वेळ तर अजिबात वाया घालवू नये. अशा नीच लोकांसोबत आपला संबंध प्रत्यक्षित येतो की किंवा अप्रत्यक्षित हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. जर अप्रत्यक्ष संबंध येत असेल तर काहीच करायची गरज नाही आणि प्रत्यक्ष संबंध येत असेल तर त्यांना एक दोन वेळा त्यांच्या वागणुकीबद्दल सांगून बघावे, अन्यथा टाळावे. आपण चिखलात गेलो की कितीही टाळतो म्हटले तरी काही शिंतोडे उडल्याशिवाय राहत नाहीत. त्याचप्रमाणे नीच लोकांच्या संपर्कात आल्यावर आपल्या वागणुकीमुळे त्यांच्यात किती सुधारणा घडवून येतात हा मुद्दा गौण ठरतो, कारण त्यांची प्रवृत्ती सुधारणा करून घेण्यापलीकडची असते. मित्रांनो, त्यापेक्षा आपण जर वेळीच अलिप्त झालो तर कमीत कमी त्यांच्या दुर्गुणांचे शिंतोडे आपल्या अंगावर उडणार नाहीत एवढी तरी खात्री मिळते. त्यांच्या अशा नीच वागणुकीमुळे आपली शांत निवांत मानसिक अवस्था, ते असे का बोलले, ते असे का वागले, त्यांना हे शोभते का, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण स्वतःला विचारतो. आपण तर त्यांच्याशी सरळ वागतो, मग ते वाकड्यात का शिरतात, असेही आम्ही त्यांचे काय वाईट केले आहे ह्याचा विचार करण्यात आणि त्यावर उत्तर शोधण्यात आपण अख्खं आयुष्य गुंतून जातो आणि आपली शांती भंग पावते, आपला मनस्ताप अजूनही वाढतो. मित्रांनो, कॅन्सरची गाठ जरी आपल्याच शरीराचा भाग असली तरी ती ठेवली तर आपल्या जीवाला घोर लागतो आणि कापून काढून फेकली की आपल्या जीवाला शांती मिळते. त्याच पद्धतीने या लोकांचंही असतं.
शांतीची किंमत पैशात मोजता येत नाही, ती असीम असते. ज्यांना मिळते ते त्यासाठी सत्ता, संपत्ती, संसार सोडून संन्यास घेऊन निघून जातात. उदाहरणार्थ भगवान महावीर, गौतम बुद्ध. आपण इतके महान नसतो तेव्हा वेळीच अलिप्त झालो तरीही बराच फायदा होतो मित्रांनो. मित्रांनो, या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर अशा लोकांना तुम्ही जागीच गप्प करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.